अर्बन नक्षली म्हणून कोणाला अटक करावी असं त्यांना अपेक्षित आहे याचा बोध त्यांच्या बोलण्याने होत नाही. आपल्या सर्वांना आणि Maharashtra च्या सर्व जनतेला हे माहीत आहे की विधिमंडळामध्ये या कायद्यावर खूप सखोल चर्चा झाली. या कायद्यावर जी चर्चा झाली त्यामध्ये विरोधी पक्षाच्या लोकांनी सर्व मुद्दे या संदर्भात उपस्थित केले आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहात कशा पद्धतीने अर्बन नक्षलीची डेफिनेशन आहे, एक्स्ट्रीम म्हणजे कडवे डावे आणि अटक करण्याची कार्यपद्धती हे सर्व त्यात नमूद आहे. आणि Maharashtra मध्ये कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही विरोधकावर किंवा कुठल्याही राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांवर अशा पद्धतीची कारवाई करण्याचा प्रश्न उद्भवत नाही सुडाने. आणि या संदर्भाची जी तरतूद आहे ती त्या कायद्यामध्ये अतिशय स्पष्ट आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी का केलं हे मला माहिती नाही, परंतु मला असं वाटतं की या कायद्याचा जर सखोल अभ्यास केला तर त्यांच्या मनातला जो काही संभ्रम आहे तो दूर होईल.
भाऊ, राज ठाकरे काँग्रेसची भाषा आता बोलायला लागलेला का, ज्या पद्धतीनं ते मविआच्या स्टेजवर गेले होते त्यानुसार?
नाही, कसं आहे की कदाचित विधिमंडळामध्ये काय घडत असते किंवा कायद्यामध्ये काय लिहिलेलं आहे याचं वाचन विधिमंडळाच्या बाहेरच्या लोकांना कदाचित नसावं आणि विधिमंडळाचे कामकाज त्यांनी पाहिलं नसावं. विधिमंडळामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो समर्पक उत्तर दिलं त्यामुळे विरोधी पक्ष देखील त्या कायद्यावर काही आक्षेप घेऊ शकला नाही. तो कायदा आपण सर्व याचे साक्षीदार आहात की तसा तो एकमताने पारित झाल्यासारखा आहे. काँग्रेसच्या वरिष्ठ लोकांनी काँग्रेसच्या नेत्यांचे म्हणजे कान उघडणी केली की हा कायदा तुम्ही कसा पारित होऊ दिला. त्यांना देखील माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या उत्तरामुळे त्यांचं देखील समाधान झालं होतं. ही वस्तुस्थिती कोणालाही नाकारता येणार नाही, परंतु काहीतरी पुन्हा भ्रम पसरायचा या दृष्टीने काही लोकांचा प्रयत्न असतो. त्याच्याकडे मला असं वाटते की Maharashtra ची जनता लक्ष देत नाही. लोकांचं लक्ष कदाचित कोणी आपल्याकडे वेधण्यासाठी अशा पद्धतीचं कोणी भ्रम पसरत असेल तर त्यापासून मला असं वाटतं की ते त्यांनी देखील समजून घ्यावं आणि Maharashtra च्या जनतेने देखील समजून घ्यावं.
तुम्हाला असं म्हणायचं की ते विधिमंडळाच्या बाहेर असतात, त्यांना विधिमंडळाच्या कामकाजाबद्दल नीट माहिती नसते, त्यामुळे अशा प्रकारचे वक्तव्य करतात.
नाही, कदाचित म्हणजे माननीय राजसाहेब ठाकरे किंवा बाकी सर्व लोक एक ज्येष्ठ नेत्या त्यांच्याबद्दल कुठलंही भाष्य करणं माझ्यासारख्या माणसाला उचित वाटत नाही. परंतु मला असं वाटतं की प्रत्येकाने जर सर्व विषयाचा सखोल अभ्यास करून कुठलंही वक्तव्य केलं तर ते जास्त योग्य राहील, अन्यथा मीडियामध्ये विनाकारणची चर्चा होते. आणि दुसरं महत्त्वाचं की नेमकं कोणावर कोणाला अटक करावं. आजपर्यंत अर्बन नक्षलीची जी डेफिनेशन त्या कायद्यामध्ये केलेली आहे आणि केंद्र शासनाच्या पूर्वीचे प्रधानमंत्री आणि पूर्वीचे Maharashtra मध्ये गृहमंत्री असल्यापासून तो विषय सरकारी रेकॉर्डमध्ये आहे आणि त्याची कार्यपद्धती कशी असते, कशा पद्धतीने संविधान विरोधी कसं वागायचं, संविधानाला नाही मानायचं, अशा पद्धतीचे सर्व त्याच्यामध्ये आपण व्याख्या नमूद केली आहे की भारताची जी काही व्यवस्था आहे संविधानानुसार निर्माण झालेली, त्या व्यवस्थेवर त्यांना विश्वास नाही अशा पद्धतीचे लोक आहेत आणि अशा कुठल्याही व्यक्तीची वकिली राजसाहेब किंवा कुठलाही नेता करणार नाही. या कायद्याचा गैरवापर झाला तर निश्चितच त्यांना कुठलाही आरोप लावण्याची मुभा आहे.
इतका हतबल मुख्यमंत्री पाहिला नसल्याची टीका उद्धव ठाकरे यांनी केलेली आहे. कोकाटे यांचं फक्त खातं बदललं त्यावरून ही सर्व टीका होते.
मला असं वाटतं की मागच्या पहिल्या 2.5 वर्षाचं जो सरकार होतं त्या सरकारमध्ये काय काय घडलेलं आहे हे मला आपल्याला सांगण्याची गरज नाही. मंत्री जेलमध्ये गेले, काय काय घडलं मला Maharashtra च्या जनतेला ते चांगलं ठाऊक आहे. त्यामुळे वैफल्यग्रस्त होऊन त्यांनी काही म्हणावं त्याबद्दल मला असं वाटतं की कुठलंही उत्तर देणं उचित वाटत नाही.
Thank you भाऊ.